माढा लोकसभेतल्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार आणि सुशीलकुमार शिंदे आज अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावरती आहेत. आज मोहिते पाटील यांच्यासोबत त्यांची चर्चा सुरू आहे आणि खूप मोठ्या संख्येने त्यांचा जो काय समर्थक जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. काय आज परत कितीतरी वर्षांनी शरद पवार इथे येत आहेत आणि शरद पवार आणि मोहिते पाटील एक चांगलं समीकरण जोडलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची भावना काय आहे?
महाराष्ट्रातील तमाम जनतेला आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय विजयदादा यांचं जे काही समीकरण आहे ते एक अतूट असं नातं आहे.
बर बर
जसं ढाल तलवारीचं नातं तशा पद्धतीचं एक नातं आहे आणि सर्वांच्या जनमानसाच्या हृदयामध्ये ते एक नातं होतं आणि ते अतूटच असायला पाहिजे अशा आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना होती.
बर बर
काही अडचणींमुळं काही मागच्या काळामध्ये थोडाफार फरक पडला असेल, परंतु त्यावेळेस अस्वस्थ जे वातावरण होतं कार्यकर्त्यांमध्ये, आज मात्र आम्हा सर्व कार्यकर्त्यांना पुनश्च एकदा खूप मोठा आनंद झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि आजचं जे काही तर पवारसाहेबांचं जे आगमन झालं आणि विजयदादांनी त्यांची जी काही भेट आहे, या भेटीतून या महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी मिळणार एवढं निश्चित आहे.
हम्म. खरं तर हे जुने संबंध आहेत पवार साहेबांचे, मोहिते पाटलांचे. कार्यकर्ता म्हणून मधल्या काळात हे सगळं वेगळे झाले होते, तेव्हा एक वेगळं होतं. आज परत एक सकारात्मक वातावरण आहे, भावनिक अटॅचमेंट आहे ह्या नात्यासोबत तुमची सगळ्यांची. कसं वाटतंय?
अतिशय आनंद होतोय.
बर
आमची खूप दिवसापासून इच्छा होती आणि आमचा माणूस, आपला माणूस धैर्यशील भैया खासदार, एवढंच आमचं लक्ष आहे.
बर. मोहिते भाजपनं चूक केली असं वाटतंय का मोहिते पाटलांना डावलून?
100% चूक केली.
चूक केली. काय वाटतंय रणजित दादांनी काय करायला पाहिजे?
रणजित दादा आता ठरली आता.
हा
दादा काय निवांत राहतील आता. रणजित दादा काय निर्णय घेतो काय माहिती
बर, तुम्हाला काय वाटतंय कार्यकर्त्यांना?
सगळ्या कार्यकर्त्यांनी एक नंबर साहेब आलं, शिवरत्नाला कसं स्वरूप आलं आज बघण्यासारखं.
हम्म
एक जिल्ह्याचं वातावरण बदललं.
बर.
पहिले जे मोहिते पाटलाचं वातावरण होतं मोहिते पाटलाचं, तसं आता शिवरत्नावर घालायला चालू झालेलं आहे.
हम्म. इथनं पुढे दिवस बदलतील वाटतंय का?
आता तुम्हीच बघा आजच्या वातावरण बघा कसं झालंय काय. स्वतः साहेब आलेत म्हणजे आज वातावरण बदललंय ना, जिल्ह्याचं आपल्या वातावरण बदललं एवढं वाटतं.
बर बर. तर धैर्यशील दादाचा प्रवेश होतो हे जर निश्चित झालं असलं तरी तुम्हाला काय वाटतंय, रणजित दादा अजून भाजपमध्येच आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे?
आता रणजितदादांनी काय करावं हे सांगण्याइतपत आमची क्षमता नाही, परंतु जे सर्वांच्या मनात आहे, जे जनतेच्या मनात आहे, दादा देखील तेच करतील असं आम्हाला वाटतं.
हम्म हम्म. बर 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 बर.
कारण मोहिते पाटील घराण्याचा जो काय मूळ पाय आहे तो सगळा जनमानसावर अवलंबून असणारा आणि जनतेला जे आवडेल असे निर्णय घेणारे आज तागायत सहकार महर्षी असतील, दादा विजय मोठे दादा असतील किंवा रणजितदादा असतील, जी लोकांची नस ओळखणारे हे नेतृत्व आहे.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म
त्यामुळं निश्चितच तुम्हाला जशी उत्सुकता आहे तशी आम्हालाही आहे, परंतु थोड्याशा काय अडचणी असतील नसतील माहीत नाहीत, परंतु रणजितदादा आमच्या सर्वांच्या मनात आहेत आणि रणजितदादांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सर्वजण जिल्हाभरमध्ये काम करतो गेले 10-15 वर्ष.
बर. हम्म
त्यामुळं आणि दरवेळी लढाईला राजा मैदानात पाहिजे असं काय ना, आम्ही मावळे आहोत, नक्की जिंकू.
हम्म. काय मावळ्यांकडून लढाई जिंकली जाईल काय?
1001% लढाई जिंकली जाईल आणि भैयासाहेब हे 2 लाख मतांनी निवडून येतील.
बर
ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे, नेते कुठेही असू द्या पण कार्यकर्ते शिवरत्नावरच आहेत, नेते कुठेही जाऊ द्या.
बर बर बर.
आणि या निकालावरून तुम्हाला महाराष्ट्राचा निकाली नंतर समजेल.
आज पवार साहेब आलेत, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
बर.
कारण का आम्ही 5 वर्ष भरकटलेल्या स्थितीत आमचं गेलतं.
बर.
पवारसाहेबाच्या आशीर्वादानं, मोठ्या दादाच्या निर्णयामुळं नक्कीच आमच्या जिल्ह्याला गतवैभव प्राप्त होऊन शिवरत्न ही आमच्या जिल्ह्याची राजधानी असेल ह्यात काय शंका नाही.
हम्म, हम्म. हम्म. काय वाटतंय, आज पवार साहेब आले तिथं?
मी शिवाजी निवृत्ती जोड राहणार वाशिंबे, तालुका करमाळा.
बर.
माझं तुम्ही जसं विचारलं ना दादाबद्दल, माझं स्पष्ट मत आहे प्रामाणिकपणे, मी सहकार महर्षीपासूनचा कार्यकर्ता आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म. बर बर.
दादाने राजीनामा द्यावा.
रणजित राजीनामा द्यावा.
कशाला? हा, त्यात काय फरक?
बर.
तुम्ही बाजूला हटलाय ना, मग व्यवहार काय?
बर बर. बर.
कुचंबना तुमची केली का नाही 5 वर्षात?
बर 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 बर.
काय तुमच्या हाताला लागलं? व्यवहार काय सांगतो?
मधल्या 5-6 वर्षाचा भाजपमध्ये होते मोहिते पाटील, तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती शरद पवार गेल्यावर काय बदल झालता?
फार मोठा फरक, लय लय मोठा फरक बरं का त्यांच्यामुळे.